नमस्कार मंडळी, मी आपला Sameer Keer पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या Sameer Keer या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मंडळी, आज आपण आलो आहोत किहिम बीचला, अलिबाग येथे. आणि किहिम बीचला आता आपण समुद्रकिनारी संध्याकाळी फेरफटका मारायला आलो आहोत. तर आता आपण मौज मस्ती करणार आहे या समुद्रकिनारी. तर बघा कशा प्रकारे घोडे वगैरे गाडी आहे, तर आपण ते आता पाहूया. आणि आज जराही वेळ न लावता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी. तर मंडळी बघा इथे कसं समुद्रकिनारी बघा कशा उड्या वगैरे मारून मौज मस्ती चालू झालेली आहेत आणि यांची फोटोग्राफी इथे देखील चालू झालेली आहे. बघा मस्त असा किहिम बीच समुद्रकिनारा आणि बघा सूर्य देखील आता मावळत आलेला आहे. हे पॅरासिलिंग वगैरे चालू आहे. हे बघा पॅरासिलिंग, वॉटर स्पोर्ट्स देखील आहे तिथे. या बाजूला वॉटर स्पोर्ट्स चालू आहे आणि इथे ही वाळूतली ही स्कूटर बघा कशा प्रकारे ही वाळूतली इथे स्कूटर देखील चालून पर्यटक याचा आनंद घेत आहे. बघा मंडळी, या बाजूला इथे घोडागाडी देखील आहे. बघा पर्यटक घोडागाडीवर देखील बसून कशी मौज मस्ती करतायत. तर मंडळी हे पहा, इथे बंपर राईड चालू आहे. इथे ही बंपर राईड जी चालू आहे मस्तपैकी बघा त्यांना बोटीने आतमध्ये देखील इथे फिरण्यासाठी घेऊन गेलेले आहेत. असे इथे वॉटर स्पोर्ट्स देखील आहेत. सूर्य अस्ताला आलेला आहे आणि पर्यटक बघा कसा पाण्यामध्ये मज्जा देखील करत आहेत, पाण्यामध्ये भिजत आहेत आणि समुद्राचा या आनंद घेत आहेत. शाळांना सुट्टी पडली आहे, मे महिन्याची सुट्टी, आणि सगळे बघा कसे समुद्रकिनारी फिरायला आलेले आहेत. बघा या वॉटर स्पोर्ट्समध्ये हा बंपर राईडमध्ये बघा कशी मजा चालू आहे. आणि इथे स्पीड बोटला बघा कसं आता इथे बनाना राईड देखील आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी हे पहा, बनाना राईड इथे चालू झालेली आहे. बघा कसं स्पीड बोटनी या बनाना राईडवर बसून पर्यटक मौज मस्ती करत आहेत. आणि बघा कसं त्यांना स्पीड बोटने खोलवर समुद्रात घेऊन गेलेले आहेत आणि त्यांची राईड चालू आहे. बघा किती खोलवर गेलेत.
तर मंडळी हे पहा, आता समुद्रातून आतमधून रिटर्न येत आहेत बनाना राईड. हे बघा, आता त्यांना कसं पलटी केलेलं आहे या बनाना राईडवरून आणि त्यांना पलटी केलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये मस्ती करत आहेत आणि ही स्पीड बोट पुढे आली आहे. आणि बघा, ही स्पीड बोट इथे आली आणि आता ही पर्यटकांना प्रसन्न वॉटर स्पोर्ट्सची बोट आहे, ती देखील पर्यटकांना घेऊन आतमध्ये एक फेरी मारून आणतील. इथे अजून एक ही स्पीड बोट बघा कशी चालली आहे पुढे. हे बघा, ही स्पीड बोट देखील कशी लाटा कापत आतमध्ये जात आहे. मंडळी, आपण अशा समुद्रकिनारी जर वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेत असाल तर लाईफ जॅकेट याची देखील आपण काळजी घ्यावी. लाईफ जॅकेट घालूनच वॉटर स्पोर्ट्स करण्यात उतरावे, कारण आपण समुद्रात उतरतोय, तर अशी ही सावधानी आपण बाळगली पाहिजे. बघा, स्पीड बोट कशी राऊंड मारून आलेली आहे आणि आता ही बोट देखील फेरी मारण्यासाठी पाण्यात जात आहे. आणि ही दुसरी राईड, बनाना राईड, हा दुसरा राऊंड बनाना राईडचा देखील चालू झालेला आहे इथे. बघा कशी मस्त बनाना राईड देखील चालू झालेली आहे, स्पीड बोट, आणि आता ही समुद्रात फेरी मारण्यासाठी बोट देखील पुढे जात आहे. तर मंडळी हे पहा, अशा प्रकारे बोट देखील चालू झालेली आहे आणि कशा लाटा कापत ती देखील समुद्रात फेरी मारण्यासाठी पुढे गेलेली आहे. बघा, आणि तिथे पाठी पॅरासेलिंग देखील चालू आहे. मस्त पर्यटक या वॉटर स्पोर्ट्सचा इथे आनंद घेत आहेत. आणि बघा कशी बोट डोलत आतमध्ये फेरी मारण्यासाठी गेलेली आहे. आणि मंडळी येथे बघा, ही बंपर राईड, ही आता बंपर राईड देखील इथे चालू होईल.
हे बघा मंडळी, अशा प्रकारे बंपर राईड देखील चालू झालेली आहे. मस्त सोफ्यासारखं आहे आणि त्यावर असं झोपून ही बंपर राईड आतमध्ये समुद्रात राऊंड मारून येते आपल्याला. आणि हे बघा, ही बनाना राईड देखील इथे आलेली आहे. हे बघा, सगळे पर्यटक बनानावर कसे राईड होऊन मजा घेत आहेत. तर बघा, ही एक जी बोट आहे ती देखील इथे आलेली आहे. अशा प्रकारे वॉटर स्पोर्ट्सचा या किहीम बीचवर आनंद घेऊ शकता. सूर्यास्त देखील झालेला आहे आणि जे आभाळ आपल्याला वर लालसर झाले ते वाळूवर कसं आपल्याला दिसत आहे. इथे ओली वाळू असल्या कारणाने ते आपल्याला लालसर झालेली ढग या वाळूवर आपल्याला दिसत आहेत. नारळाची झाडे आहेत, सुरूची वगैरे झाडे देखील आहेत. बघा मंडळी, ही वाळूवरची चालणारी स्कूटर वर पर्यटक बसून त्याचा देखील मस्त असा आनंद घेत आहेत. आणि बघा, तिथून अजून देखील या वाळूवर चालणाऱ्या स्कूटर्स देखील आलेले आहेत. आणि आपल्यासमोर येत आहे घोडागाडी. बघा कसे घोडे गाडी खेचत आहेत. बघा मंडळी, या स्कूटर्स काय थांबत नाहीत, एका मागोमाग एक चाललेले आहेत. आणि आता काळोख देखील होत आहे आणि पूर्ण हा किहीम बीच समुद्र किनारा बघा, या समुद्रकिनारी पर्यटक त्याचा आनंद घेत आहेत. आणि आपली मंडळी देखील बघा कसे इथे संध्याकाळच्या समुद्रावर फेरफटका मारत आहेत. मंडळी, आता बघा अंधार पडत चालला आहे आणि या किहीम बीच समुद्रकिनारी बघा कसा लालसर आभाळ, बघा व्ह्यू आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. आणि इथे बघा या बाजूला देखील काळोख देखील झालेला आहे आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे, आता हे बघा इथे हे लाईट्सवर गोल फिरून शूट होतं, तो प्रकार इथे चालू आहे.
बघा इथे मंडळी, ही लाईट्स गोल गोल फिरते आणि तिची शूटिंग होते. ही बेबी कशी बघा डान्स करते. असे प्रकार आपल्याला या किहीम बीच समुद्रकिनारी पाहायला मिळतात. बघा ही बेबी कशी मस्त शूट करून घेते या लाईटमध्ये. तर मंडळी, आता आपण हिमानी गोळा अँड सोडा काउंटर या ठिकाणी आलो आहे आणि बघा इथे मस्तपैकी या ताई काळा कट्टा बनवत आहेत. बर्फाचे गोळ्याचा आनंद घेत आहोत आता आम्ही. आस्वाद, काळा कट्ट्याचा आस्वाद घेणार आहेत. बघा सोज्वल कशी सुरकंग काळा कट्टा. आणि हे भाऊ इथे बघा मस्तपैकी बर्फाचा गोळा बनवत आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे आपण या किहीम बीच समुद्रकिनारी आलो. तिथे मस्तपैकी वॉटर स्पोर्ट्स आणि मस्त संध्याकाळी असा फेरफटका मारला, मौज मस्ती केली आणि अशाबद्दलची ही व्हिडिओ मी या माझ्या चॅनलमार्फत आपल्याला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी पाहुणे मंडळी असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला आवडत असतील तर माझ्या Sameer Keer या चॅनलला जरूर भेट द्या. चला मंडळी, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.